मित्रांनो, झाली आपली ब्लॉगची सुरुवात. मी आज मोबाईल याच्या व्हिडिओ याच्यामध्ये करताय माझ्या मम्मीच्या, कारण की माझा मोबाईल बघा फुटला. <laughs>
काय झालं? तुटला?
पडला नाही काय, फुटला ना.
कसं काय तुटला?
माहित नाही, बंद पडला काल अचानकच. आणि तुझा मोबाईल सोबत जातो आता घेऊन मी, ठीक आहे? हां ब्रो, आजचे दिवस आजचा दिवस मम्मीचा मोबाईल माझ्याकडे देतो मी सोबत. चला मित्रांनो, मी येऊ का मम्मी, जाऊ का? काय करू? हं, काय म्हटले?
दुर्नाचे पैसे.
कशाचे? कोणाला?
काल दुर्ना आणले आपल्या इथे.
कोणाला द्यायचे?
या संदीपला.
अजून?
आणि
<laughs>
एक आठवण येत नाही लोक सांगायचे आहे की.
व्हिडिओ तिकडला काय म्हटले? व्हिडिओ काढत तिकडला.
हा, आमच्या इकडे जशी आहे ना हरिपाठात इतकं छान हरिपाठ आहे मस्त. आज तर इतकं चांगलं वाटलं, एवढा कसा पूर्ण यायला भरला होता काकड्यानं. सगळ्या बाया ताटा आरतीत मस्त छान पांढराच कलर पूर्ण बाया सगळ्या अंगावर पिवळाच कलर.
बाप.
संध्याकाळी हरिपाठ लय छान आहे काय.
आणि हे मोबाईल तू अगर होता तू कोणा काला व्हिडिओ मग?
बोंबला तुझ्यापाशी मोबाईल आहे इकडे.
<laughs>
सकाळ बघ होता.
चला आता मित्रांनो, जाऊ आपण Jamprop सिद्धा पोहोचलो आपण मित्रांनो Jamprop आपल्या. आता आपण आपलं काम करूया. मी मंदिरात गेलो असतो पण मी नाही का माझ्या तुझं अंगण असल्यामुळे नाही का आंघोळ नाही केली आज पण. चला आता आज पहिलं आपलं काम आहे मोबाईलचं, ठीक आहे. आता झाला मित्रांनो आपलं चाय वगैरे झालं सगळं. आता मी नाही काय माल वगैरे आणला होता काल, ते माल आपण लावूया याच्यामध्ये मस्त रायका सगळ्या भरून टाकू तर टकाटक. या मोबाईलमध्ये लयच दिसते बा बरोबर पान मायला. चायना मोबाईलची खासियत हीच आहे. चला आता मित्रांनो आपण जाऊ तर कुठं मोबाईल टाकून एकदा दुरुस्तीला आपला, तो पण छोट्या दुकानात बसते. अ, अ, अपने भाई का दुकान है भाई ये.
आपल्याला बाहेरून जायचं काही कामच नाही ना.
हे घे ब्रो.
हा?
बघ आमचा अतुल भाई रे भाई. <laughs> किती वेळ कधी येऊ वापस भाई? हां
थांब ना, दहा मिनिटं दहा मिनिटात होती फक्त.
थांबू का पाच मिनटं?
Moments later.
मित्रांनो आपण आलो आता, ते म्हणे थोडा वेळ लागते म्हणे मोबाईलसाठी, तर आपण तोपर्यंत जेवण करून घेऊया की नाही? थोडं वेळ जेवण करता का तू? चलो देखेंगे अम्मी जान ने क्या भेजा अपने को टिफिन में. वो तो आएंगे नहीं भाई अभी, क्योंकि हमारे कॉलोनी में सप्ताह है भैया, सात दिन हो तो फिरकेंगे भी नहीं भाई इधर हमारी अम्मी. जेवायला बघा मित्रांनो, कालची सगळं स्वयंपाक आहे कालचा छोटं भैया, कढी शार, कालची कोबीची भाजी, भजे, पोळी, पुरणपोळी, चटणी, भात आहे. छोटे भाई जेवू ना? जेवू. मित्रांनो झालं आपलं जेवण झालं आता. आता छोटू भाई येते थोड्या वेळानं वरतून, आत्ताच गेला वरती तो. खूप बोर व्हायला यार मम्मी नसल्यामुळे.
आता चला मित्रांनो, आपला अतुल भाईचा अल्ताफ म्हणजे अतुलला फोन केला होता मी. आता चला आपण जाऊया मोबाईल आणायला. छोटी भाई थांबते का तू? मोबाईल लेके आता जाऊ का मग लगेच की थांबू पाच मिनटं? बस चल मित्रांनो, चला मग जाऊया.
दोन हजार खर्च येते.
मला भारी आयटम आहे बा, मला माहीत नव्हतं. मला वाटलं सगळं असते वाटतं, टच असते वाटलं सगळं मोबाईलला आहे. मला माहीत नव्हतं असं असते म्हणून.
होईल.
खतरनाक आहे बाई.
तर हे नॉर्मलमध्ये जर का होत असेल तर नाही झालं तर मग
आपलं असं असते का? आपलं बी सेम आहे असं आहे का? म्हणजे याचा काय समान असते का याचा याचा स्क्रीनचा याचा काय?
स्क्रीन, हे स्क्रीन इकडे साईडला लावून हे स्क्रीन शेवटच्यावर लावलेलं आपण ते चेक करून दाखवलं डिस्प्ले.
हो का? हा? हो का?
हे याला टाकायचं म्हणलं हे सरळ डायरेक्ट टाकून द्यायचं.
असा विषय आहे का ते? बघा, आतमध्ये अतुल भाई आपला मोबाईल शोधायला कुठं आहे ते? कुठे गेला बा अतुल?
याला ड्राय केलं चांगलं आणि एक पॉईंट काय चालू झाला आता ऑफ केलं ना, आता कधी कधी काय व्हायला
मागे आहे ते. चेकिंग सुरू आहे, चेकिंग कर बाय, टच कर.
इसको आपको इसी पास से पूछ के
ओके ओके बाय.
नॉवेल्टी मोबाईल क्योंकि कैसे महीने बंद कर दिया ये क्रेडिट वाले क्या काम हुआ नहीं हुआ.
ठीक आहे, ठीक आहे, ठीक आहे. डन बाय, लावून टाका तो. झाला आता मित्रांनो मोबाईल.
त्याचे झाले साडे चौदाशे. एक हजार चारशे पन्नास.
चला मोबाईल घेऊ डायरेक्ट जातो हॉटेलला. आता आलो मित्रांनो आपण Jamprop ला आहे. बघा आपला मोबाईल पण झाला चांगला आता. छोटे बाय थांबला बाय, तू तुला चार पाच तो थांबता हो की नाही? आता मित्रांनो आता हे ब्लॉग संपून टाकू का इथंच? आता मला कसा बी या मोबाईलमध्ये इच्छा नाही काढायची व्हिडिओ या आईच्या ह्याच्यामध्ये क्लिअरिटी येत नाही व्यवस्थित, काय नाही. कोणी पण दिसत नाही गोरोबा, छोटू बाय गोरा दिसते. चल जाऊ दे आता मित्रांनो, हे ब्लॉग नाही इथे संपवतो मी आणि उद्याचा ब्लॉग मस्त याच्यातून काढतो. आता भेटू मग उद्याच्या ब्लॉगमध्ये. जय महाराष्ट्र.